Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. गेल्या तीन वर्षांपासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधनं अपहरण करण्यात आलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यास राहुरी पोलीस पथकाला यश आलंय. पोलीस पथकानं आरोपीला गुजरात राज्यामधनं ताब्यात घेतलं. या कारवाईमुळे आता राहुरी पोलीस पथकाचे नागरिकांमधनं मोठं कौतुक होत आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरामधनं सन दोन हजार एकवीस मध्ये एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं आणि याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. गेल्या तीन वर्षांपासून आरोपी आणि पीडित मुलीचा काही शोध लागत नव्हता. मात्र काही दिवसांपूर्वीच राहुरी पोलीस ठाण्यामध्ये हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील तसेच हवालदार राहुल यादव, पोलीस नाईक गणेश लिपणे, महिला पोलीस हवालदार राधिका कोकडे आदी पोलीस पथकानं बारा फेब्रुवारी रोजी गुजरात राज्यामधील सुरत इथे जाऊन आरोपी आणि पीडित मुलीचा शोध घेतलाय. त्यावेळी पोलीस पथकानं आरोपी दत्तात्रय दादासाहेब गवारे याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलंय. तसेच पीडित मुलीला देखील ताब्यात घेतलंय. पीडित मुलीला तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलीस पथकानं आरोपीच्या विरुद्ध अठ्ठेचाळीस तासामध्ये न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांनी केला आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.